नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
जनरल मटण मार्केट रोड परीसरातील दुकानगाड्यासमोरील अनधिकृत छपऱ्या, चिकन गाड्या व शेड हटवले. अतिक्रमण विभागामार्फत 10 बाय 10चे एक शेड काढले. 23 छपऱ्या व 14 चिकन गाड्या व 6 लोखंडी जाळ्या जप्त. महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं सी वॉर्ड बिंदू चौक येथील जनरल मटण मार्केट रोड ते बडी मस्जिद गंजी गल्ली या परिसरातील दुकानगाड्यासमोरील अनधिकृत छपऱ्या, चिकन गाड्या व शेड काढण्यात आज काढण्यात आले. ही कारवाई महापालिकेच्या अतिक्रमण व विभागीय कार्यालय क्रमांक 2 यांच्यामार्फत सकाळी 10 ते 5 या सुमारास करण्यात आली. यामध्ये अनधिकृतपणे मारण्यात आलेले 10 बाय 10चे एक शेड काढले. 23 छपऱ्या व 14 चिकन गाड्या व 6 लोखंडी कोंबड्यांच्या जाळ्या जप्त करण्यात आल्या. सदरची कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी व अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, अतिक्रमण अधीक्षक विलास साळोखे, सहाय्यक अधीक्षक प्रफुल्ल कांबळे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, मुकादम रवी कांबळे, अतिक्रमण कर्मचारी व लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे 8 कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आली. तरी शहरातील मेन रोडवरील नवीन विद्युत हेरिटेज खांबावर अथवा महापालिकेच्या कोणत्याही मालमत्तेवर कुठेही विनापरवाना डिजिटल फलक, बॅनर लावू नये. असं आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर गुन्हा नोंद करण्यात येईल, याची संबंधितांनी नोंद घ्यावी, असं आवाहन अतिक्रमण विभागामार्फत करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.